नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, 21 तारखेला जे काही रहाटणे येथे मैदान होत आहे, तर या मैदानावर सध्या चालू सीझनला ओपनची मैदाने गाजून सोडलेला असा एक बैल, तो म्हणजेच घरणीकीचा राजा, पुसेगावचा हिंद केसरीचा चालू सीझनचा बादशाह हरण्या आणि राजा यांना या पुसेगावच्या मैदानावर एक नंबर मिळालेला होता. तोच घरणीकीचा राजा प्रत्येक मैदानावर आपले नाव गाजवत आहे आणि चालू सीझनमध्ये टॉपला आहे. असा हा घरणीकीचा राजा मित्रांनो येत आहे रहाटणे येथील मैदानावर. हे मैदान होत आहे 21 तारखेला. ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त हे मैदान होत आहे आणि या मैदानाचे हे पर्व दुसरे असणार आहे. या मैदानावर बक्षिसे आहेत. प्रथम क्रमांकासाठी 1,00,111 रुपयाचे बक्षीस आहे. दुसरे बक्षीस आहे 71,000, तर तिसरे 51 आहे, चौथे 31, पाचवे 21, सहावे 11 आणि सातवे 7,000 आहे. आणि या मैदानावर खूप बैल येणार आहेत. जे काही टॉपला बैल धावतात ते सर्व बैल या मैदानावर असणार आहेत. त्यामध्ये महिब्या, बकासूर, घरणीकीचा राजा, हारण्या, सर्जा असे बरेचसे टॉपचे बैल या 21 तारखेच्या मैदानावर हजर असणार आहेत. आणि या मैदानावर घरणीकीचा राजाचा पैरा कोणता असू शकतो तो आपणास मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, पाहूया या मैदानावर घरणीकीचा राजा कितव्या क्रमांकापर्यंत मजल मारू शकतो हे आपणास समजणारच आहे, कारण हा टॉपचा बैल आहे आणि टॉपच्या क्रमांकावरच राहत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.